नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सहा जानेवारी हा दिवस बाळशास्त्री जांभेकर यांनी या दिवशी दर्पण हे आपले पहिले वृत्तपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली काढले. त्यामुळे हा दिवस पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लोणावळा नगर परिषद पत्रकार कक्ष येथे झालेल्या कार्यक्रमात संपर्क बालग्रामचे संस्थापक आणि अध्यक्ष अमितकुमार बॅनर्जी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षा उमा मेहता, राजेश मेहता, नवनाथ लेंडघर, विशाल पाडाळे, ॲडव्होकेट संजय पाटील, प्रशांत पुराणिक, प्रदीप वाडेकर, श्रीराम कुमठेकर, श्रावणी कामत, संतोषी तोंडे, निखिल कवीश्वर, सुनील म्हस्के, सागर शिंदे, सुनील पानवलकर, सोनावणे उपस्थित होते.
आपला जन्म मृत्यूदर हाच मुळात चाळीस.
पाहूया या कार्यक्रमातील काही क्षणचित्रे.
अनुज कुमार सिंग हे सगळ्यांचं नेहमीच आपल्यावर प्रेम असतं. पण आजची विशेष गोष्ट अशी आहे की रशियाचे कॉन्सुलेट, रशियाचे डिप्लोमॅट रशियात आता आहेत सध्या, म्हणजे ते आमच्या संस्थेचे विश्वस्त चोखानी अंकल या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायला. त्यांचं या ठिकाणी आधी मनपूर्वक स्वागत करूया. या ठिकाणी सर्वप्रथम संपर्क संस्थेच्या वतीनं सर्व पत्रकारांचा सन्मान होतोय. सगळ्या पत्रकारांनी इकडे येऊन हा सन्मान स्वीकारावा.
आमच्या सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा. उपस्थित राहिलेले बॅनर्जी अंकल असेल, मेहता फॅमिली असेल, त्यानंतर आपलं अहोभाग्य की रशियामध्ये डिप्लोमॅट म्हणून राहिलेले माझे श्री चुकणी साहेब आपल्यासोबत आज आहेत. इतरही अनेक मान्यवर आहेत, लेंडघर साहेब आहेत. पुराणिकांनी सांगितलं, दरवर्षी आपण सांगत असतो की खरं तर सहा जानेवारी हा मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी पत्रकारितेचे जे आद्य जनक आहेत बाळशास्त्री जांभेकर, रत्नागिरीमध्ये अठराशे बारा साली जन्म झाला आणि अवघ्या विसाव्या वर्षी म्हणजे अठराशे बत्तीस साली त्यांनी दर्पण हे जे मराठी वृत्तपत्र आहे पहिलं ते सुरू केलं आणि त्याच वेळेस त्यांनी इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा सुरू केलेलं आहे. खरं तर त्यावेळेस माहितीचे जे स्रोत होते ते कमी होते, माहितीचे स्रोत कमी असताना त्याचप्रमाणे त्यावेळेस जो आवाजावी जो होती जे काही किंवा त्याची हे कमतरता असताना त्यावेळेस हे पत्रकार एखादं वृत्तपत्र चालवणं हे खरं तर खूप अवघड काम होतं. त्या त्या दृष्टीने जर आता बघितलं तर सुरुवातीला आपण बघितलं वार्षिक असायचं, पाक्षिक असायचं, मासिक, नंतर साप्ताहिक, दैनिक, आणि आता दैनिकावर नंतर ब्रेकिंग न्यूजचा जमाना आला. आता तर इन्स्टंट या सोशल मीडियामुळे इन्स्टंट लगेच एखादी गोष्ट आपल्याला लगेच तिथल्या तिथं समजते.
यानंतर मी दैनिक सकाळचे माजी पत्रकार आणि ज्येष्ठ पत्रकार नवनाथ लेंडघर यांना अशी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
तर त्या सगळ्यांना दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी आपल्या सगळ्यांना बऱ्यापैकी माहिती असते. पण सगळ्यात महत्त्वाची माहिती काय असते तर त्यांनी दर्पण नावाचं एक वर्तमानपत्र सुरू केलं, एवढीच माहिती आपल्याजवळ असते. ॲक्च्युली त्यांनी ग्रह नक्षत्रांचा अभ्यास करून नक्षत्रांवर एक पुस्तक लिहिलं, त्यांनी भूगोलावर एक पुस्तक लिहिलं, त्यांनी शास्त्रावर एक पुस्तक लिहिलं. वय वर्ष फक्त अडोतीस. विचार करा, त्या काळची आपला जन्ममृत्यू दर हाच मुळात चाळीस होता. चाळीस वर्ष माणूस जगला की फार झाला, असं अशी परिस्थिती होती त्या काळात भारताची. अडोतीस वर्षाच्या माणसाने हे केलं, इथपर्यंत केलं की त्यांनी ह्या वेगवेगळ्या विषयावर त्यांनी आपल्याला तर्कसंगत विचार मांडायला शिकवलं. हा त्यांचा सगळ्यात मोठा योगदान आपल्या इथे, की तर्काने बोलायचं, तर्काने मांडायचं, तर्काच्या आधारावर विचार व्यक्त करायचे, हे त्यांनी मांडलं. लालकृष्ण अडवाणी एकदा म्हटले होते आणीबाणीच्या संदर्भामध्ये की आम्ही फक्त तुम्हाला वाकायला सांगितलं, पत्रकार लोळत सुटले. ही परिस्थिती आज झाली. याला कारण हे की आपण सगळ्यांनी आपल्या मर्यादा ओळखल्या नाहीत. आपल्याला लागतात किती आणि आपण मिळवतोय किती, याचा तर्कसंगत आपल्यावर बसला नाही. त्याच्यामुळे या मराठी वृत्तसृष्टीमध्ये जे विचारवंत माणसं जी होती, ज्यांची कदर करायला पाहिजे होती, त्यांची कदर झाली नाही. मग आजही तुम्हाला मागं बघावं लागतं, तुम्हाला वर्तमानामध्ये गिरीश कुबेर सोडले तर दुसरे कोणी दिसत नाही. आणि मागं बघितलं तर पार आनंद भालेरावांपासून गोविंदराव तळवलकरांपर्यंत, माधव गडकरींपासून ते पार गबाबेरांपर्यंत अशी एक नामावळी दिसते. असं का होतं? तर हे व्हायला कारण असतो आपण आपल्या मर्यादा तर्कसंगतरित्या मांडत नाही. आपण ज्या वेळेला बाळशास्त्री जांभेकर बोलतो, ज्या वेळेला आपण लोकमान्य टिळक बोलतो, ज्या वेळेला आपण आगरकर बोलतो, त्यावेळेला त्यांनी त्याची दिलेली किंमत बघायला पाहिजे. आगरकरांच्या घरासमोर त्यांची अंत्ययात्रा आली, त्यांनी त्याची फिकीर केली नाही. जे मला पटते, जे माझ्या बुद्धीला पटेल ते मी मांडणार, हा त्यांचा घोषवाक्य होतं. लोकमान्य टिळकांना अर्थशास्त्र असं वाटायला लागलं की या माणसाला अर्थशास्त्रातलं काय कळत नाही. लोकमान्यांनी दोन वर्ष अर्थशास्त्राचा अभ्यास केला आणि कम्युनिझम आणि भारतीय अर्थशास्त्र असा विषय अग्रलेखांमध्ये चार दिवस मांडला. लक्षात ठेवा, ही वृत्ती ज्या वेळेला वर्तमानपत्रांमध्ये आणि पत्रकारांमध्ये येईल की अरे आपल्याला हा समाज, तुम्ही काय, तुम्ही ज्या वेळेला एखादी बातमी सांगता त्यावेळेला आम्हाला ती घटना माहिती असते ना, आम्ही प्रत्यक्ष साक्षीदार पण असतो कधी कधी ती घटना घडत असताना. आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा असते त्याचा तिसरा अँगल तुम्ही दाखवा की हे काय झालंय नेमकं, हे अपेक्षित असतं आणि तुम्ही आम्हाला फक्त घटना सांगता.
बरं का? आणि ती अभिप्रेत आहे आत्ता सुद्धा. असो, यानंतर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या लोणावळा शहर अध्यक्षा उमाताई मेहता आपल्याला शिकवतील.
पत्रकार दिनाच्या सगळ्या पत्रकारांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
पत्रकार दिन जो बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केला, त्यांनी पहिलं वृत्तपत्र काढलं दर्पण. दर्पणचा अर्थ आपण सगळेच जण जाणून आहोत की स्वच्छ प्रतिमा, एखाद्या व्यक्तीची स्वच्छ प्रतिमा दाखवायची किंवा जर दर्पण धूसर झालं तर त्याच्यात दिसणारी ती प्रतिमा कशी आहे हा सगळा सांगोपांग विचार करून आपल्या शब्दात ते मांडायचं काम पत्रकार बंधू भगिनी करत असतात. लोणावळ्यामध्ये सगळे पत्रकार बंधू भगिनी अजूनही एकत्रपणे काम करतात याचा आम्हाला खूप अभिमान आहे. कारण इतर ठिकाणी आपण बघतो की काही पत्रकारितेमध्ये ग्रुप्स पडलेले असतात, तसं लोणावळ्यात अजून दिसत नाही आणि हे खूप चांगलं लक्षण आहे की आपण सगळे एकत्रपणे आहोत. आणि खरं तर आजच्या या कार्यक्रमाला आम्ही दरवर्षीच उपस्थित राहत असतो, कारण पत्रकार हे आपल्या समाजाचा जसे भाग आहेत तसे आम्ही आमच्या परिवाराचा पण एक भाग आहे असं कायम मानत असतो. नमस्कार.
आज लोणावळ्याच्या प्रत्येक पत्रकाराला माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि आपण हा जे प्रोग्राम मराठी पत्रकार दिवस निमित्त जे सादर करतात आणि मी गेले गेले बरेच वर्षापासून तुमच्या बरोबर मी पण सहभाग करत आहे, हा हा सौभाग्य तुम्ही आम्हाला देत आहे म्हणून आज आम्ही इथे उपस्थित आहे आणि प्रत्येकाचे आभार मानतो. जे विषय मांडले जे की पत्रकारिता जे सुरू, हा पत्रकारितेचे सुरू समाजच्या गरजप्रमाणे होतात. पत्रकार जे कोणी पत्रकार जे निर्माण होतात, कोणाच्या मनामध्ये भावना येतात की हाच्या व्याख्या प्रत्येक माणूसपर्यंत पोहोचला पाहिजे. आज जे परिस्थिती आहे खरंच म्हणजे की आपण पण बोलले आहे, काय काय पेपरमध्ये तो मला वाटतं फक्त मर्डर आणि रेप आणि हेच व्यतिरिक्त दुसरं काय न्यूज नाही आहे, बाकी आहे काय advertisement. News twenty percent thirty percent राहतात. पण लोणावळ्याच्या पत्रकारमध्ये मी पाहिले आहे प्रत्येकाला जे समाजमध्ये समाजाच्या प्रत्येक गोष्टी जे अभ्यास राहिला पाहिजे ते मानले आहे, जे अभ्यास त्या त्या अभ्यास आमच्या इकडेच्या पत्रकारला आहे. पत्रकारमध्ये मी पाहिले आहे की जे चॅनेलच्या माध्यमातून, जे न्यूजपेपरच्या माध्यमातून जे बातम्या येतात त्याच्यामध्ये फॅक्ट राहतात. फॅक्ट म्हणजे जे घटना व्यवस्थित आहेत त्यांच्या व्याख्या होतात आणि हे आहे एक चांगला पत्रकारच्या गुण. हा पत्रकारचे जे गुण म्हणजे की समाजला समाजच्या आरसा म्हणून काम करणार आणि समाजचे जे परिस्थिती त्याच्या जाणीव प्रत्येकाला देणार.
आज विषय आहे की national news, state wise news व लोकल न्यूज. माझ्याकडे प्रत्येक news equally same. State state लेवलचे आहे, नॅशनल नॅशनल लेवलचे आहे, लोकल लेवलचे न्यूज लोकल लेवलचे आहे. काय असा घटना घडले जे लोकल न्यूज पण हा नॅशनल लेवलचे न्यूज निर्माण झाला. तो न्यूज न्यूजच्या वर आम्ही कधी असं नाही मानणार की आम्ही फक्त लोणावळ्याच्या न्यूज न्यूज कव्हर करतात. आमच्या मनामध्ये आहे की आम्ही जे न्यूज कव्हर करतात हा फक्त आमच्या लोकल माणूससाठी नाही आहे, हा राज्यासाठी आहे आणि हा राष्ट्रासाठी आहे. तो आज आम्ही जे एकत्र जमतात इथे प्रत्येक पत्रकार बंधू तुम्ही आपण इथे उपस्थित होऊन हा कार्यक्रम सादर करतात. ह्याच्या म्हणजे की लोणावळ्यामध्ये जे जागरूकता आहे जागरूकता आहे की आम्ही कसं काय समाजच्या प्रत्येक क्षेत्रात आम्ही लक्ष देऊ आणि त्याच्या बातम्या बातम्या न्यूज आम्ही व्यवस्थित त्याचं सादर करू. तो आम्ही प्रत्येकाचे आभार मानतो. खरंच म्हणजे मी पत्रकारचे प्रत्येक प्रत्येक पत्रकारचे आभार मानतो. धन्यवाद.
जग पत्रकारितेला बळ देणारे आहे, त्याचप्रमाणे आम्ही काम करत राहू. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्याकडे आहेत, म्हणून मी आज तरी ज्येष्ठ पत्रकार अमित कुमारजी बॅनर्जी यांना धन्यवाद देईन की सजग पत्रकारिता कशी करावी हे आपण दाखल्यांसहित सांगितलं. असो, यानंतर मी पत्रकार प्रदीप वाडेकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
जे मान्यवर आहेत त्यांनी आपल्या पत्रकारितेवरती जे भाष्य केलं, प्रत्येकाने आपापले विचार मांडले. <clears throat> जसे लेंडकर साहेबांनी मागील जी पत्रकारिता, पूर्वीची पत्रकारिताबद्दल बोलले. काळानुसार सगळं बदलत असतं आणि पत्रकाराला बदलावं लागतं. तर तेच झाले की काळानुसार पत्रकार बदलले थोडेसे. फक्त एक गोष्टीला मी सहमत आहे की पत्रकारांनी वाकावं, लोटांगण घालू नये. तर तेवढं जरी ठेवलं तरी ठीक आहे आणि आपले कार्य त्यांनी चालू ठेवावं. आणि असेच आजच्या या दर्पणकार आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जो पत्रकार दिन आम्ही या ठिकाणी साजरा करतोय, या दिनानिमित्त आमच्या विनंतीला मान देऊन आमचे आदरणीय आमचे मार्गदर्शक सन्माननीय अमित कुमार बॅनर्जी या ठिकाणी उपस्थित झाले. तुमचे मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे संपर्क संप संस्थेचे विश्वस्त सन्माननीय डॉक्टर चोखानी सर, आपलेही मनपूर्वक धन्यवाद. आमचे ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक कुमठेकर साहेब, आपलंही मनपूर्वक स्वागत. संपर्क संस्थेचे सन्माननीय कार्यकारी मुख्याधिकारी अनुज सिंग, आपलेही मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे लेनगर साहेब, आपलेही मनपूर्वक धन्यवाद. आणि आमच्या कायम मित्र, आमचे आमच्याशी प्रत्येक कार्यक्रमात असणारे आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र राजेशजी मेहता आणि उमादेवी मेहता, आपलेही मनपूर्वक धन्यवाद. आणि सर्व पत्रकारांचे, म्हणजे सगळेच संजय पाटील आहे, श्रावणी कामत आहे, जे नाव मला हे
सोनवणे.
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 सोनवणे साहेब, आपले तोंडे आहे, सागर शिंदे आहेत आमचे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.